वार्ड क्रमांक 1 आहे आणि माझं मतदान 2मध्ये आहे.
दोनमध्ये.
आणि उमेदवारांनी अशी पळापळ चालू झाली आहे, या वार्ड फोडणाऱ्यासनी आधी फोडलं पाहिजे. काय आमच्या घरातलं मतदान 2 मतं 1 नंबरमध्ये, एक मत माझं 2मध्ये आणि एक माझ्या वहिनीचं 7मध्ये. त्या उमेदवारांना हुडकायचं कुठं मतदान? या अशा तुम्ही ज्या गोष्टी करून राजकारण केलं आहे गेले 25-26 वर्ष झालं, काय विकासाच्या नावानं बोगस तुम्ही सगळं कामं. आता ही जर तुम्ही बघितलं आहे राजेभास्कर परिसर, गेले कित्येक वर्ष मी इथं राहायला आहे, जवळजवळ 30 वर्ष झालं, माझी 5वी टर्म आहे इलेक्शनची. तुम्ही इकडलं जाऊन रस्ते बघा जावा किंवा गटारी बघा जावा पलीकडल्या भागातल्या, नुसतं यांचं आश्वासन, येणं काहीच नाही. येणं 92 आणि देणं 96 यांचं कारभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.